तर आज मी आलेली आहे संविधान चौक इथे. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की बोधगया इथे महाविहार जो आहे त्याच्या मुक्तीसाठी हा आंदोलन सुरू आहे आणि आज हा मोर्चा संविधान चौकमध्ये आहे. तर आता मी तुम्हाला ह्याचं सगळं शूट माझ्या यूट्यूब चॅनल Sneha ilamkarद्वारे दाखवणार आहे.
1949 का जो BT act है उसे रद्द किया जाए और ये महाबोधि महाविहार बौद्धों को सौंपा जाए, इसके लिए आंदोलन किए जा रहे हैं. आज भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाड़ी, भारतीय भिक्षु संघ, समता सैनिक दल और विभिन्न संगठनों द्वारा जिलाधिकारी को एक निवेदन सौंपा जा रहा है. इस वक्त वंचित के शहर प्रमुख जो है रविंद्र जी शेंडे इस वक्त हमारे साथ है. आइए इनसे जानते हैं कि किस तरह से आज वो करने वाले हैं, जो नियोजन है, क्या नियोजन है, निवेदन में क्या लिखा हुआ है.
महाबोधि महाविहार का इतिहास 3000 साल पहले का है, आप सब जानते हैं, सब पूरा देश पूरा विश्व जानता है. सम्राट अशोक ने ये सब बनाया था. ये सब अंग्रेज सरकार भी जानती थी, हम भी जानते हैं. आज जो मनुवादी सरकार है वो भी जानती है, लेकिन कायदा कौन सा है? 1949 BT act. अब मेरा कहना ये है, भारतीय संविधान 1950 से लागू हो गया, हमने कौन सा कायदा मानना चाहिए? हमने मानना चाहिए तो 1950 से भारतीय संविधान, वो कायदा हमने मानना चाहिए. या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार हा देश मार्गक्रमण करतो, तर हा 1949चा कायदा का? 1949चा कायदा का? 1950च्या संविधानानुसार सर्व धर्मीयांना आपापले धर्म जोपासण्याचे अधिकार आहेत.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की ज्याप्रमाणे ख्रिश्चनाकडे त्याच्या चर्च प्रबंधन असतं, मुसलमानाकडे ईदचं दर्ग्याचं असतं आणि मशिदीचं असतं, हिंदू धर्मियांकडे त्याचे मंदिर असतात, अयोध्या असतात. तसंच हे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आजही तिथे पाहिल्या अंदाजानुसार तिथे आजही बौद्ध परंपरेला डावलून तिथले हिंदू पंडे लोक हे गलत माहिती देतात, चुकीची माहिती देतात. बौद्ध धर्माचं म्हणजे आचरण अनुकरण सांगण्याची त्यांना त्या बौद्ध धर्मी यांना ते सांगू शकत नाही, कारण की त्यांना बौद्ध धर्माचा अभ्यास नाही आणि ते हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार तिथे कार्यक्रम करत असतात.
आता तुम्ही काय करणार आहे?
आमची मागणी आहे, 1891 पासून हे आंदोलन चालू आहे. आजही प्रश्न करतात लोक, अजूनपर्यंत झालं नाही. लाखोचे मोर्चे निघाले, अनेक आंदोलन झालं, जेल भरो आंदोलन झालं, बोधगयामध्ये झालं, भोपालमध्ये झालं, पटनामध्ये झालं, तरी पण का होत नाही? पण आमचं म्हणणं हे आहे, लढाई सुरू असू द्या नियंत्रण, तरी बौद्धांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, बौद्धांच्या आत्मसन्मानासाठी, बुद्धिझम टिकवण्यासाठी या देशातीलच नाही तर आता संपूर्ण राष्ट्राचे लोक त्या बोधगया महाबोधी विहारमध्ये 15 दिवसापासून आंदोलन करत आहेत आणि त्यालाच पाठिंबा म्हणून भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संपूर्ण बौद्ध समाजाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात विनंती केली आहे की सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन ते बोधिगया महाबोधी विहार मुक्त करा.
Saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇena gamena mahāparipuṇṇaṃ pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मेरे पीछे बोले, इदं मे पुण्यं आसवक्षयं वहं होतु, इदं मे दानं, इदं मे सीलं, इदं मे पुण्यं आसवक्षयं निब्बानस्स पच्चयो होतु। साधु साधु साधु। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं सुरक्षितं साधुकं कत्वा appamādena sīlasampādetha. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Sādhu sādhu sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi.
भारतीय बौद्ध महासभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। समता सैनिक दल जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बौद्धांच्या सर्व सामाजिक संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बौद्ध जन एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बौद्ध महापरिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अखिल भारतीय भिक्खू संघ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। नीतीश कुमार मुर्दाबाद, बिहार सरकार मुर्दाबाद, बिहार सरकार मुर्दाबाद।
जय भीम काकाजी.
जय भीम.
तर तुम्ही कशाकरिता इथे आले आहात ते सांगाल का थोडक्यातमध्ये?
हा, आम्ही इथे आलेलो आहे, आपलं बोधगयाचं जे महाबोधी महाविहार आहे त्या महाविहाराच्या ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहोत.
आणि पुढे काय करणार आहात मग आपण आता?
पुढे बघा की हे आंदोलन जे आहे याच्यापूर्वी पण झालेलं होतं आणि यासाठी प्रयत्न होता की हे महाबोधी महाविहार जे आहे हे त्यांच्या ताब्यातून मुक्त व्हावं, पण ते आंदोलन त्यावेळेस सक्सेसफुल झालं नाही. आणि आता आपण बघतो, आता आम्ही नुकतेच बोधगयाला जाऊन आलो. तेथे बोधगयामध्ये आतमध्ये ते धूप याची आरती आणि बाजूबाजूला ते पाच पांडव आहेत त्याच्याबद्दलची ती माहिती, तर असे जे तिथले पांडे लोक आहेत ते त्यावर त्यांनी असा पूर्णपणे ताबा घेतलेला आहे आणि त्याचं एकतरा एका पद्धतीने विद्रुपीकरण केल्यासारखं आहे, म्हणजे बुद्ध धम्माचं विद्रुपीकरण केल्यासारखं आहे. आता ही जी वास्तू आहे ही बौद्धांची वास्तू आहे, हे जगजाहीर आहे, सगळ्यांना माहीत आहे की सम्राट अशोकाच्या काळामध्ये ह्या सगळे जे 84,000 स्तूप बनले होते त्यामधलं हे सगळ्यात मोठं महत्त्वाचं महाविहार आहे. आणि ह्या महाविहाराला ब्राह्मणांनी त्यांच्या फायद्यासाठी आपल्या ताब्यामध्ये ठेवलेलं आहे. तिथे ते त्याला भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार असं दाखवून किंवा पाच पांडवामधलं पांडव असल्यासारखं दाखवून ते यावर जे आहे एक प्रकारे बौद्ध धम्माला विद्रूप करत आहेत. तर आता पुढची दिशा अशी आहे की आता हे महाविहार मुक्त केल्याशिवाय हे जनसागर जो आहे आता हा थांबणार नाही. आता 5 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये इथून बरेच लोक जातील, सम्राट अशोकांच्या जयंतीच्या निमित्ताने तिथे पोहोचतील आणि मोठ्या प्रमाणावर तिथे जे आहे हे धरणे आंदोलन होतील आणि बिहार सरकारला एक प्रकारे ते बाध्य करण्यात येईल की हे जो जो ॲक्ट आहे त्या ॲक्टला रिपील करावं आणि हे जी महाविहार आहे त्यांच्या तावडीतून मुक्त करावं, यासाठी ही प्रयत्न आहे.
तर Buddha पौर्णिमापर्यंत जर हे नाही झालं तर मग काय होण्याची शक्यता आहे?
Thank you.
काय करणार आहात आपण सगळे लोक मिळून?
आम्ही बघा, आम्ही बौद्ध धम्म जे आहे ते शांतीच्या मार्गाने चालणारे लोक आहोत, ठीक आहे. याचा अर्थ असा नाही आहे की शांतीच्या मार्गाने चालल्यानंतरही तुम्ही जे आहे आम्हाला इनडेफिनेट जे आहे ते असं करू शकाल. पूर्ण भारताच्या जी भारतामधली बौद्ध आहेत, तर भारताच्या बाहेरमध्ये पण जे बौद्ध देश आहेत त्यांनी यामध्ये जेव्हा एकदा जर उडी घेतली तर भारत सरकारचं काय होईल याचा भारत सरकारने विचार करायला पाहिजे. आणि हे आंदोलन जे आहे समजा जर बुद्ध पौर्णिमेपर्यंत नाही जरी झालं पण हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत ही आमची महाविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद काकाजी, धन्यवाद.
Thank you.
केलंच पाहिजे. अरे पांडुशाही नहीं चलेगी. अरे पांच पांडव नहीं चलेगा. अरे पाखंडवाद नहीं चलेगा. अरे ढोंगी राज नहीं चलेगा. अबे नीतीश कुमार होश में आ, अबे नीतीश कुमार होश में आ, अरे होश में आके काम कर. अरे काम तो तेरे करना होगा, अरे वरना हमसे लड़ना होगा. आवाज सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, केंद्र सरकार होश में आओ, केंद्र सरकार होश में आओ. पीटीए रद्द करो, पीटीए रद्द करो. भारतीय बौद्ध महासभा जिंदाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद, आंबेडकरवाद जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. महाबोधी महाविहार मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा, महाबोधी महाविहार मुक्त करा. अभी तो ये अंगड़ाई है.
जय भीम काकू.
जय भीम, जय भीम.
तर तुम्ही इथे कशाकरिता आले आहात ते थोडक्यामध्ये सांगता का?
आमची जे बुद्ध विहार आहे, महाबोधी महाविहार, हे बिहारमध्ये आहे आणि ते बिहारमध्ये असल्याच्यामुळे तिथे म्हणजे पंडे लोकांनी 75 वर्षापासूनचं आक्रमण केलेलं आहे. आणि जो 1949चा ॲक्ट होता, BT act, तो आधी तयार झालेला होता, परंतु नंतर बाबासाहेबांनी जेव्हा 1950ला जे संविधान हाती दिलेलं आहे तर त्या संविधानामध्ये तो ॲक्ट रद्द झालेला आहे. तरी पण ब्रिटिश सरकार जो आधीचा म्हणजे ॲक्ट आहे 19 तर तोच धरून आहेत आणि पंड्यांच्या हातामध्ये तो महाबोधी महाविहार आहे. तिथे 4 बौद्ध आहेत आणि 5 हिंदू लोक आहेत. तर हिंदूचं वर्चस्व जास्त आहे आणि बौद्धांचं वर्चस्व कमी आहे, तर त्यामुळे ते आपले आक्रमक करीत असतात, कारण की तिथे इतर देशातून विदेशातून फार भांडवल येत असते, पैसा येत असतो. त्यामुळे ते पंडे लोक म्हणजे ते आपलं महाबोधी महाविहार सोडत नाही. जसं मुसलमानाचं मस्जिद मुसलमानाच्या हाती असते, ख्रिश्चनांचं चर्च ख्रिश्चनांच्या हाती असते, हिंदूचं मंदिर हिंदूच्या हाती असते, तर महाबोधी हे बौद्ध विहार आहे, ते बौद्धांच्या हाती का बरं नाही आहे? त्यासाठी आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत, संघर्ष करीत आहोत आणि ते महाबोधी महाविहार आम्हाला मिळालंच पाहिजे. त्याकरिता आम्ही आज कलेक्टर ऑफिसवरती हा मोर्चा घेऊन जात आहे, आम्ही आमच्या हक्काच्या मागणीसाठी, आणि तो आमचा हक्क आहे, कारण की भगवान बुद्धाला तिथे ज्ञान प्राप्त झालं होतं आणि म्हणून आम्हाला आणि बाबासाहेबांनी आम्हाला तो बौद्ध धम्म दिलेला आहे आणि त्या बौद्ध धम्म आम्ही तो स्वीकारलेला आहे 1956ला. म्हणून त्यासाठी आमचा लढा आहे की आमचा महाबोधी महाविहार हे पंड्यांच्या हातून मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. त्यासाठी आम्ही संघर्ष करीत आहोत. जय भीम, जय संविधान, जय भारत.
नमो बुद्धाय. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती भीड आहे. सगळे उपासक उपासिका खूप लांबून लांबून इथे आलेले आहे.
हे आजचे जे आंदोलन आहे बौद्ध महाबोधी विहार बौद्धगयाचे आहे, त्याला म्हणजे मनुवाद्यांच्या ज्या जखडातून मुक्त करण्यासाठी जे आंदोलन सुरू आहे नागपूरला, त्यांचा प्रतिकात्मक आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन द्यायला चाललं आहे. हे जगामध्ये एक असं असेल एक महाबोधी विहार की ज्यांचं जे प्रत्येकात हिंदूचे जसे विहार असतात, मंदिर असतात, त्या हिंदूच्या ताब्यामध्ये असतात आणि फक्त हे जे बौद्धांचं विहार आहे त्याच्यामध्ये सगळे हिंदू धर्मीय आहेत. पण हिंदू धर्मीय असून तिथे त्या बौद्ध धर्मियाचं ते जे स्थान आहे महत्त्वाचं, ते तिथे त्यांचं विकृतीकरण करत आहेत आणि चुकीचा इतिहास सांगत आहेत. तर हे शासनाने आता आपल्या माध्यमात सांगू इच्छितो की म्हणजे केंद्र सरकारने आणि बिहार सरकारने यावर विचार करावा आणि ज्यांचं मंदिर आहे त्यांना द्यावं, असे आपल्या माध्यमातून मी एक विनंती करत आहे. आणि या लढ्याला सर्व या देशातील शुद्ध नागरिकांनी संपूर्णपणे सहकार्य करावं आणि ज्यांच्या हा बौद्धविहार आहे त्यांना देण्यासाठी सहकार्य करावं असं मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो.
जय भीम ताई. तर तुम्ही इथे कशाकरिता आले आहात ते थोडं सांगाल का आम्हाला?
जय भीम, जय भीम, जय भीम. आम्ही इथे महाबोधी विहार बिहारमध्ये आहे, ते मुक्त झाले पाहिजे. ते आता पंडे लोकांच्या हातामध्ये आहे, तिथे आपली हे झालं पाहिजे म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. कारण मुसलमानांचं त्यांच्या हातामध्ये असते, मुसलमानांच्या लोकांच्या हातात असते, तसंच हिंदू लोकांचं हिंदू लोकांच्या हातामध्ये असते ते विहार. तसंच आपलं हे बोधी विहार आपल्या हातामध्ये, आपल्या लोकांच्या हातामध्ये असलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे लोक इथे एकत्रित झालेले आहोत आणि संघर्ष करत आहोत.
अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा, अरे न्याय तो तुमको देना होगा, अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे, अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बीटीए ऍक्ट रद्द करो, बीटीए ऍक्ट रद्द करो, बीटीए ऍक्ट रद्द करो, बीटीए ऍक्ट रद्द करो. बोधि विहार बौद्धों को सौंप दो, बोधि विहार बौद्धों को सौंप दो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे
जय भीम ताई. तर तुम्ही आज इथे कशाकरिता आले आहात हे आम्हाला थोडक्यात सांगाल का?
बिहार सरकारने आमचे जे गौतम बुद्धाचे जे बुद्ध विहार आहे, तिथले महाबोधी बुद्ध विहार ते आपल्या ताब्यात घेतलेले आहे. तिथे जे 4 बौद्ध समितीचे 4 बौद्ध आणि 5 ब्राह्मणवादी पंडित त्यांना घेऊन जी त्यांनी आपली तिथली जे संस्था आहे ती आपल्या हातात न घेता बौद्धांच्या हातात देऊन द्यावी, आमचं विहार आमची विरासत आम्हाला द्यावी, हीच आमची सरकारकडे मान्यता आहे.
धन्यवाद ताई. जय भीम ताई.
जय भीम.
तर आज आपण इथे सगळे लोक का बरं एकत्र झालेलो आहोत आणि काय उद्देश आहे आपला हे तुम्ही सांगाल का?
सुरू करायचं. बुद्धगयाचं महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या ताब्यात आहे आणि ते आम्हाला बौद्धांच्या ताब्यात पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. ख्रिश्चनांचं चर्च त्यांच्या ताब्यात असतात, मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात असतो, हिंदूचे मंदिरं हिंदूंच्या ताब्यात असतात. फक्त ही बौद्धांचीच विरासत हिंदूंच्या ताब्यात का, हे आम्हाला म्हणायचं आहे. आणि आमची विरासत, आमची बौद्ध विरासत आहे ती आम्हाला पाहिजे आहे. याच्यासाठी हे आम्ही भारतीय बौद्ध महासभेतर्फे हे आम्ही मुक्ती आंदोलन करत आहोत. जय भीम.